देशातील सर्वात मोठा सागरी सेतू म्हणून गणल्या जाणाऱ्या अटल सेतूवरून चारचाकी वाहनांशिवाय प्रवास करता येत नाही. त्यामुळे इच्छा असूनही या मार्गावरून मुंबईत जाणाऱ्या सर्वसामान्य प्रवाशांना जाता येत नाहीये. मात्र या पुलाच्या लोकार्पणाला एक महिना पूर्ण होत असतानाच या पुलावरून सार्वजनिक वाहतूक व्यवस्था असलेल्या बेस्ट आणि NMMT कडून बस सेवा सुरू करण्याचा विचार केला जात आहे. मुंबई शहराला थेट नवी मुंबईशी जोडणारा शिवडी न्हावाशेवा सागरी सेतू वाहतुकीसाठी खुला झाल्यापासून त्याच्या भरमसाठ टोलमुळे चर्चेत होता. तर थेट समुद्राच्या मध्यातून जाणारा हा पूल असल्याने सर्वसामान्यांना या मार्गाचे आकर्षण आहे. त्यामुळे अनेक जण चारचाकी घेऊन या मार्गावर फेरफटका मारण्यासाठी जात आहेत. मात्र सर्वसामान्यांना अद्याप या मार्गावरून जाता येत नाहीये. सर्वांच्या आकर्षणाचे केंद्र असलेल्या शिवडी न्हावाशेवा अटल सेतूवरून आता NMMTने प्रवास करता येणार आहे. या मार्गावरून बस सेवा सुरू करण्याचा निर्णय NMMT प्रशासनाने घेतला आहे. नेरूळ ते मंत्रालय वाया उलवे नोड उरण मार्गे अशी ही बस सेवा असेल. त्यानुसार या बसचे नियोजन सुरू आहे. सध्या नेरूळ ते मंत्रालय सकाळी आणि संध्याकाळी अशा दोन वेळा ही प्रवासी बस धावणार आहे. त्यामुळे या बसमधून सागरी सेतूवरून प्रवास करण्याचा आनंद सर्वांना घेता येणार आहे. तिसऱ्या मुंबईचे प्रवेशद्वार असलेल्या उरण येथून अटल सेतू मार्गे बसने थेट मुंबई गाठता येणार आहे. नवी मुंबई महापालिकेचे परिवहन उपक्रम अर्थात NMMT कडून अटल सेतूवरून बस सेवा सुरू करण्याची घोषणा करण्यात आली असून बेस्टकडून या मार्गावरून बस सेवा सुरू करण्यासाठी चाचपणी करण्यात येत आहे. यामुळे अटल सेतूवरून सर्वसामान्यांनाही प्रवास करणे शक्य होणार आहे. NMMTने या मार्गावरून बस सेवा सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. नेरूळ ते खारकोपर बसचा मार्ग बदलणार आहे. सध्या नेरूळ ते खारकोपर उलवे नोड मार्गावर धावणाऱ्या 115 क्रमांकाच्या बस मार्गात बदल करून ही बस आता नेरूळपासून अटल सेतू मार्गे मंत्रालयापर्यंत चालवली जाणार आहे. नेरूळमधून उलवे मार्गे गव्हाण फाट्यावरून जासई आणि तिथून सागरी सेतू मार्गे ही बस मंत्रालयात पोहोचेल. सध्या या मार्गावरून सकाळी आणि संध्याकाळी अशा दोनच फेऱ्या असतील. NMMT कडून बस मार्गांसाठी किलोमीटरनुसार तिकीट दर आकारले जातात. त्यानुसार या मार्गावरील तिकीट दर आकारले जाणार आहेत. या मार्गावरील टोलचा भार प्रवाशांवर पडणार नाही असाही विचार सुरू आहे. मात्र यावर अंतिम निर्णय झालेला नाहीये. मुंबईत जाणारे प्रवासी या मार्गाचा वापर करतील असा विश्वास NMMT परिवहन उपक्रमाने व्यक्त केला आहे. या संदर्भात बेस्टने उरणमध्ये येऊन येथील ठिकाणांची चाचपणी केली आहे. त्यामुळे उरणमधील नागरिक आणि प्रवाशांची उत्सुकता वाढली आहे. DYFI या युवक संघटनेने बेस्ट समितीला निवेदन देऊन उरण ते मंत्रालय अशी अटल सेतू मार्गे बस सेवा सुरू करण्याची मागणी देखील केली आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.